इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या कथेचे नाव आहे कर्तव्यनिष्ठ तानाजी मालुसरे. संध्याकाळची वेळ होती. वाड्याच्या सज्जातून बाहेर बघत होत्या तेव्हा सोनेरी किरणाच्या प्रकाश भव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही असा विचार आई साहेब करत होत्या. तेव्हा तिथे शिवबा आले. त्यांनी आई साहेबांना विचारले, काय आहे आपल्या मनात? तेव्हा आई साहेब म्हणाल्या, ते हिरवा निशाण आम्हाला बोचतंय. मी कोंढाणा घ्यायचा विचार सुरू केला, पण या मोहिमेसाठी कोणाला निवडायचं असा विचार शिवराय करत होते. तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नाव आले, तानाजी मालुसरे. इतक्यात रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन तानाजी आणि शेलार मामा आले. पण शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहे. हे ऐकताच ताडकन तानाजी उठतो आणि म्हणतात, तानाजी जिवंत असताना कामगिरीवर तुम्ही जाणार ते काय आधी लगेच. मग माझ्या रायबाजीनं स्वराज्यासाठी आपल्या ही बाजूला टाकायचं काम पहिल्यांदा करायचं. हा मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडूप वाजवता दबकत दबकत गडाच्या खालच्या गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिथे उभा होता तिथे काहीच पहारा नव्हता. आणि हीच बाजू तानाजीने निवडली. तानाजी सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू 500 मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 मावळे घेऊन कडा चढतो. कडा चढल्यावर आम्ही कल्याण दरवाजा उघडतो. मग घुसा धुवा. तानाजीनं आपल्या बरोबर एक घोरपड आणली होती. त्या घोरपडीचं नाव होतं यशवंत. तानाजीनं त्या यश दोरी बांधली आणि दिली की कडावर फेकून. दोन वेळा खाली पडली. तानाजी म्हणाला, ते तू जर का अजून तर तुझा खाडू उघडून टाकीन. आणि त्यावेळी यशवंती बसली की कड्याला चिटकून. भराभर सोडू लागले. गडावर मुघल सैनिक आले, पार होऊ लागले. घनघोर लढाई आणि मावळ्यांनी शहाला तानाजी आणि उदयभान झाले होते. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तानाजी चाल तुटली. मग तानाजीनं आपल्या कमरेचा शेला हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला. पण जखमा अंगात रक्ताने पूर्ण आणि शेवटी ती पडला. त्याला पाहून मावळे इकडे तिकडे, पण पण तेवढ्यात सूर्याजी कड्यावरचा दोर कापून टाकतो आणि तो म्हणतो, पळून जाताय, तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही काय भागुबाई सारखं पळून जाताय? एक वेळेस कड्यावर उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजी मावळ्यांच्या मनात पुन्हा स्फुरण आले. हर हर महादेवच्या जयघोषात त्यांना किल्ला ताब्यात घेतला. या कथेतून आपल्याला ही आपण आपल्या कर्तव्याला महत्व दिले पाहिजे. आपला अभ्यास नेहमी पूर्ण केला पाहिजे. शिवजयंत्या, पुण्यतिथ्या नुसत्या त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजे. धन्यवाद.